श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. ओम श्री कालभैरवाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, 17 जुलै 2025 आषाढ शुक्ल काल अष्टमी. बघा, आषाढ महिन्यातील ही पहिली काल अष्टमी आहे. पौराणिक मान्यतेनुसार कालभैरव हे भगवान शिवाचा पाचवा अवतार आहे. या दिवशी भगवान शिवशंकरांबरोबर माता दुर्गेचीही पूजा करण्याचाही नियम आहे. हिंदू कॅलेंडरनुसार कालाष्टमी ही प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 8व्या दिवशी साजरी केली जाते. शिवशंकरांचे रौद्ररूप असलेल्या कालभैरवाची या दिवशी पूजा केली जाते. कालभैरवाला काशीचा कोतवाल असेही म्हणतात. जाणून घेऊया काल अष्टमी कशी साजरी करावी. काल अष्टमी ही भगवान शिवाच्या भक्तासाठी विशेष महत्त्वाचा दिवस मानला जातो. कालभैरवाची विशेष पूजा करावी आणि तुमच्या सर्व पापांची क्षमा आणि आशीर्वाद घ्यावा. या दिवशी तुम्ही जीवनात समृद्धी, आनंद आणि यश मिळवण्यासाठी व्रत देखील करू शकता. काल अष्टमीच्या दिवशी भगवान भैरवांना प्रसन्न करण्याचे काही उपाय देखील आहेत. या दिवशी भैरवाच्या मूर्तीसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि श्री कालभैरव अष्टक पाठ करावा. मनोकामना पूर्ण होईपर्यंत हा उपाय रोज भक्तिभावाने करावा. काल अष्टमीच्या दिवशी चंदनाने ओम नमः शिवाय बेलपत्राच्या पानावर लिहून ती पाने शिवलिंगावर अर्पण करावे. हा उपाय केल्याने भगवान भैरव आणि शनिदेव दोघेही प्रसन्न होतात. तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या प्रत्येक टेन्शनचं, प्रत्येक समस्येचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, बऱ्याच वेळा काय होतं, मुलं ऐकत नाही, मुलं अभ्यास करत नाही, मुलं वाईट संगतीला लागलेली आहेत, नवऱ्याला व्यसन आहे, मुलांना व्यसन आहे, नवरा बायकोमध्ये वादविवाद आहेत आणि सर्वात महत्त्वाचं, घरामध्ये एखाद्या व्यक्ती असेल जर तिला सतत बाहेरची बाधा होत असेल, नजरदोष होत असेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या घरामध्ये कोणीतरी काही केलेले आहे, बाहेरची बाधा आहे, बांध आहे, जे काही आहे, तुमच्या आयुष्यामध्ये जो काही प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेममधून तुम्ही बाहेर 100% याल. तुम्ही या फक्त उद्या आता जी सेवा सांगणार आहे, जी गोष्ट आपल्याला कालभैरव बाबाच्या मंदिरामध्ये अर्पण करायची आहे ती अर्पण करा आणि एका सेवेला सुरुवात करा. तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल, टिकत नसेल, बाहेरची बाधा असेल, मुलं ऐकत नसतील, नवऱ्याला व्यसन असेल, काहीही प्रॉब्लेम असेल तर त्या सर्वातून तुम्ही बाहेर याल. त्या सर्वातून तुम्ही पुढे जाण्याचा मार्ग तुम्हाला मिळेल. बघा, एक स्टेज आयुष्यामध्ये अशी येते की आपण असे अडकले जातो ना की इकडून संकट, तिकडून संकट, समोरून प्रॉब्लेम, मागून प्रॉब्लेम, तर याच्यातून बाहेर कसं निघायचं हे आपल्याला कळत नाही. अशा वेळी काय करतो आपण, या बाबाकडे जा, इकडे जा, तिकडे जा, मग आपले पैसे जातात, दुसरे कोणीतरी काहीतरी सांगितलं परत त्याच्यामध्ये पैसे जातात. असे करू नका. बघा, कधीही जेव्हा आपण प्रॉब्लेममध्ये असतो तेव्हा आपलं मन शांत ठेवा. सुरुवातीला मन शांत ठेवा, खचून जाऊ नका आणि कधीही ना वाईट मार्गाने त्या परिस्थितीतून बाहेर निघण्याचा प्रयत्न करू नका. कारण बघा, जैसी करणी वैसी भरणी. तुम्ही जो वाईट मार्ग अवलंबला तुम्ही काही काळापर्यंत त्यातून बाहेर याल, पण त्यानंतरचा जो काळ असेल ना, तुम्ही कधीही इमॅजिनही करू शकणार नाही की एवढे वाईट दिवस तुम्हाला येतील. त्यामुळे कधीही वाईट मार्गाला जाऊ नका. तुम्ही चांगल्या मार्गाने, सत्कर्माने, सत्मार्गाने आपल्या प्रॉब्लेममधून पुढे निघण्याचा प्रयत्न करा. हे जे सेवा आहे, जे उपाय असतात, हे तुमच्या पिढ्यानपिढ्या तुमच्या कामाला येतील. पण तुम्ही वाईट गोष्टी पुढे याल तर तो तुमच्या पिढ्यानपिढ्या बर्बाद करेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. बघा, मी तुम्हाला चांगला मार्ग दाखवते, सतमार्गावर आणण्याचा काम करते. मी तुम्हाला अशा वाईट गोष्टी कधीही नाही सांगणार, भले मला त्या माहीत आहेत, पण मी या गोष्टी कोणाचा नाश व्हावा, कोणाचंही व्हावं अशा गोष्टी मी सांगणार नाही. मी त्यातील नाही. आणि जेव्हा हे तुम्ही आत्मसात कराल, तुमच्या आयुष्यामध्ये एवढी प्रगती होईल की तुम्हाला कोणी कितीही मागे खेचण्याचा प्रयत्न केला कधीही तुम्ही मागे येणार नाही. कितीही आयुष्यामध्ये संकट येऊ द्या, अडचणी येऊ द्या, पण तिथे तुम्ही अडून राहणार नाही. त्यातून पुढे जाण्याचा मार्ग तुम्हाला मिळेल. मी तुम्हाला काही सेवा सांगेल, त्या समोरच्याचा वाईट करणार नाही, पण तो तुमच्या नादालाही लागणार नाही. तो आपल्या रस्त्याने मार्गाने चालेल, तुम्ही आपल्या मार्गाने चालाल, अशा सेवा सांगेल, पण कधी कोणाचा नाश, कधी कोणाचं वाईट होईल मी ते केलं नाही आणि तुम्हाला ते कधीही सांगणार नाही. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, उद्या कालभैरव काल अष्टमी आहे, तर दुपारी 12 वाजता आता आपल्या घरामध्ये फोटो नसतो किंवा आपल्या आजूबाजूला आता कालभैरव मंदिर नाही, तर काय करायचं हे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, सुरुवातीला काय करायचं, सकाळी आपल्या 9च्या अगोदर आपली देवपूजा करायची आहे. 9च्या अगोदर देवपूजा करताना काय करायचं, कालभैरव बाबा हे भगवान शिवशंकरांचे रूप आहे, त्यांचे उग्र रूप आहे. त्यामुळे सर्वप्रथम सकाळी आपला देवपूजा करताना तामणं आहे, त्या तामणामध्ये थोड्याशा अक्षता घ्यायच्या. त्यामध्ये आपल्या घरामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये जी पिंड असते भगवान शिवशंकरांची, ती पिंड ठेवायची आणि त्याच्यावर पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करायचा. सुरुवातीला 5 पळी पाण्याने टाकायचे, त्यानंतर पंचामृत आणि अभिषेक करायचा आणि त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आणि त्यानंतर ते तामणं आपल्या ते पिंड आपल्या देवघरामध्ये ठेवायचं. आणि या दिवशी आपल्या भगवान शिवशंकरांना किमान खडी साखरेचा नैवेद्य दाखवावा. आणि या दिवशी आपल्याला 11 बेलपत्र मिळतील किंवा 21 बेलपत्र मिळाले तर अतिउत्तम. बेलपत्रावर बघा 3 पाने असतात, मध्ये एक, इकडे इकडे एक. आता काय करायचं, आता तुमच्याकडे जे कुठलेही चंदन असेल, लाल पिवळे, त्या चंदनाचा तिन्ही पानांवर एक टिकला लावू शकता आणि ते बेलपत्र तुम्ही आपल्या घरातील शिवपिंडीवर अर्पण करू शकता किंवा तुम्ही त्या तिन्ही पानांवर ओम नमः शिवाय चंदनाने ओम नमः शिवाय याच्यावर पण छोट्या छोट्या अक्षरामध्ये लिहू शकता आणि त्या शिवशंकरांच्या पिंडीवर अर्पण करू शकतो. मनोकामना बोलून तुम्ही म्हणजे कशासाठी मुलं ऐकत नाही, काय ऐकत नाहीत, काही प्रॉब्लेम असेल त्याच्यासाठी आपण करू शकतो. ही सेवा म्हणजे खूप प्रभावी आहे, या दिवशी तुम्ही हे करू शकता. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये एखादा मुलगा आहे, नवरा आहे, मुलगी कोणी, किंवा तुम्ही स्वतः तुम्हाला खूप आळस आळस वाटतं मनामध्ये, तर करायची खूप इच्छा आहे पण काही काम करायची म्हटले की झोप येते, सतत आजारपण आडवा येतो किंवा वाईट विचार डोक्यामध्ये येतात.
तुम्हाला त्या परिस्थितीमधून पुढे जायचं आहे, पण ते पुढे जाण्याचा तुम्हाला मार्ग मिळत नाही. तुमचा मुलगा आहे, त्याला अभ्यासामध्ये डोकं चालत नाही, तुम्हाला असं वाटतं की म्हणजे काय याच्या डोक्यात आहे, म्हणजे कुठे गुंगलेला असतो. तर अशा वेळेला पण तुम्ही हे करू शकता. तर काय करायचं, संध्याकाळी बघा कालभैरव बाबाची जी सेवा आहे ती संध्याकाळी केली जाते, म्हणजे तिन्ही सांजेला तुम्ही 6:30 नंतर ही सेवा आपल्याला करायची आहे. तर या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे भैरव बाबाचे मंदिर असेल तर तिथे गेला तरी तुम्ही अतिउत्तम. तिथे जाऊन काय करायचं आपण करायचं सांगते. कालभैरव बाबा संबंधित नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये गेला तरीही चालेल. आता आपल्याला काय काम करायचं, मुलं सांगत होती की मुलं असं करत असतील, नवरा असेल, तुम्ही स्वतः असेल, रोज सायंकाळी काय करायचं, जेव्हा आपण देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीजवळ दिवा लावतो, त्यानंतर काय करायचं, आपल्या देवघरामध्ये देवाचा जो दिवा लावतो तर रोजचा लावायचा, पण एक पंती घ्यायची, मातीची पंती घ्यायची, त्याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं. हा आत्ता फक्त मोहरीचं तेल लागणार आहे. मी बऱ्याच वेळा तुम्हाला काय सांगते की असं काही प्रॉब्लेम नाही, आपण देवासाठी जे तेल वापरतो ते वापरा, पण आपल्याला निगेटिव्हिटी आपल्याला हे करण्यासाठी तुम्हाला यासाठी आपल्याला मोहरीचेच तेल लागेल. तर मोहरीचे तेल घ्यायचं, त्यामध्ये 4 वाती लावायच्या, इकडे समोर मागे मागे चारमुखी दिवा, चारमुखी दिवा देवघरामध्येच तिथे बसून आपल्याला कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. कालभैरव अष्टक तुम्ही 3 वेळा आपल्याला कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. तुम्ही 11 वेळा म्हटलं तरी अतिउत्तम, पण कमीत कमी 3 वेळा आपल्याला कालभैरव अष्टक म्हणायचे आहे. आणि खूप असं अवघड काही नाही, सुरुवातीला तुम्हाला अवघड वाटेल पण ते अवघड वगैरे नाही. तुम्हाला कालभैरव अष्टक आपल्याला गुगल यूट्यूबवर तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता. आणि ही सेवा करता असताना आपल्याला अगरबत्ती लावलेली हवी. म्हणजे आता तुम्ही अगोदर दिवा लावला, सगळं लावलं, मग अगरबत्ती लावायची आणि अगरबत्तीच्या खाली एक आपल्याला प्लेट ठेवायची, म्हणजे ते अगरबत्तीचा अंगारा जे आहे ते उदी आहे ती आपल्या प्लेटमधली पडायला हवी. तर तुम्हाला 3 वेळा किंवा 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे आणि ते मोठ्याने म्हणायचं आहे, कारण जे मंत्र स्तोत्र जे आहे ते आपल्याला घरामध्ये ते पोहोचले पाहिजे, त्याचा आवाज पोहोचला पाहिजे. म्हणजे आपल्या घरात काही निगेटिव्हिटी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, त्याचा नाश होतो आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. त्यामुळे मोठ्या मनाचे किंवा स्वतःला तरी ऐकू येईल अशा आवाजामध्ये म्हणायचं आहे. आणि ज्याला हा प्रॉब्लेम आहे, तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल, नवरा असेल, जर करत असेल ज्यांनी तर ते केले तरी अतिउत्तम. पण तुम्ही आई आहात, वडील आहात, आपल्या मुलांसाठी करायचं किंवा बायको हा आपल्या नवऱ्यासाठी करताय तर ते तेव्हा सुद्धा तुम्ही करू शकता. नवऱ्याला जर वाईट संगत लागलेली असेल, वाईट नाद लागला असेल त्यावेळी सेवा करू शकता. आणि तो दिवा लावलेला आपला 3 वेळा तुम्ही 11 वेळा म्हणून बघा, तुम्हाला खूप छान आणि कंटिन्यू तुम्ही 21 दिवस केला ना, कधीही बाधा असू द्या, काही असू द्या, तुम्हाला फरक पडेल, दिसेल, म्हणजे 100% दिसेल. तर आपण 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणाल. त्यानंतर काय करायचं, त्या दिव्यामध्ये तेल असेल, पंतीमध्ये तेल असेल तर त्याच्यामध्ये एक बोट बुडवायचं, बोटाला तेल लावायचं आणि ज्याला प्रॉब्लेम आहे त्याच्या डोक्यावरून जस्ट हात फिरवायचा. तुम्ही स्वतः असाल तर छोटासा कपाळाला टिकला लावून डोक्यावरून हात ठेवा. मुलांसाठी असेल तर मुलांना टिकला लावून दोन्ही कानांना थोडासा स्पर्श केला तरीही चालेल. जे मोहरीचे तेल आहे आपण कालभैरव अष्टक म्हणून अभिमंत्रित केले आहे, ते तेल जर छोट्या बाळाला नजर लागलेली असेल त्यांना हे पण तुम्ही दोन्ही कानांना टिकले लावू शकता. जो अंगारा आहे, जी उदी पडलेली आहे आपण ती घ्यायची आणि जो मुलगा मुलगी नवरा स्वतः कोणीही त्यांच्या थोडीशी अंगावर फुंकायची. आता तुमच्या संपूर्ण घरामध्ये निगेटिव्हिटी असेल, क्लेश सतत असेल तर तुम्ही तुमच्या संपूर्ण घरामध्ये ती उदी थोडी थोडी फुंकू शकता आणि जे तुम्ही मोहरीचे तेल आहे त्याच्यामध्ये थोडेसे त्याच्यामध्ये मोठ बुडवून संपूर्ण घरामध्ये थोडं थोडंसं शिंपडायचे. याने काय होईल, कुठल्याही प्रकाराची कसल्याही प्रकाराची निगेटिव्हिटी तुमच्या घरामध्ये मनामध्ये असेल तर ती 100% कालभैरव भगवान शिवाचा उग्र अवतार असणाऱ्या कालभैरवाच्या आशीर्वादाने निघून जाईल. ती व्यक्ती स्वतःहून वाईट संगत सोडेल, हळूहळू त्याचे व्यसन सुटेल, त्याच्या हे लक्षात येईल की माझ्यासाठी काय चांगले आहे, माझ्यासाठी काय वाईट आहे, या गोष्टी त्याच्या होतील. हेही त्याच्या लक्षात येईल की आपण कुठल्या ट्रॅकवर वाईट मार्गाला चाललेलो होतो आणि योग्य त्या मार्गाला चालेल. हळूहळू काय होईल, तुमचे जे अपयश आहे, तुमचे जे दुर्भाग्य आहे तेही तुमच्या इच्छा सोडेल आणि आयुष्यामध्ये पुढे जाण्याचा मार्ग तुम्हाला नक्की मिळेल. पुढची गोष्ट म्हणजे बघा, आता सांगितल्याप्रमाणे घरामध्ये काहीही प्रॉब्लेम असेल, घरामध्ये क्लेश, नवरा बायकोंचा वाद विवाद, काही प्रॉब्लेम असो तर तुम्हाला आजच आणून ठेवायचा आहे. कारण काल अष्टमी दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्याला 11 लिंबू लागणार आहेत. 11 लिंबू ज्याला डाग लागलेले नसावेत, ते खूप असे कच्चे नसावेत. बघा, बऱ्यापैकी पिकलेले असतात, हिरवे पिवळे झालेले, त्याला डाग नाहीत, असे टवटवीत 11 लिंबू आपल्याला आणायचे आहेत. या 11 लिंबांची आपल्याला माळ बनवायची आहे. माळ बनवण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, देवघरासमोर दिवा लावायचा. मी सांगितल्याप्रमाणे देवघरासमोरचा रोजचा आहे तो दिवा लावा. आता हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करा. तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर पण ही सेवा करू शकता, दुपारी 12च्या नंतर पण करू शकता, पण 4च्या अगोदर करायची आहे सेवा. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचे ते सांगते. 4च्या अगोदर घरामध्ये आपल्याला सेवा करायची आहे. देवघरामध्ये दररोजचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, त्यानंतर एक पंती घ्यायची, त्याच्यामध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा, एक लिंबू हातामध्ये पकडायचं, एक वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं. कशासाठी करतोय, नवऱ्याचा व्यसन आहे, वाईट नाद आहे, मुलगा ऐकत नाही, मुलगी ऐकत नाही, वाईट संगतीला लागली आहेत, काय काय प्रॉब्लेम आहे ते बोलायचे, हे दूर होऊ द्या, विनंती करायची. कालभैरव अष्टक म्हणायचं, लिंबू बाजूला ठेवायचं, त्यानंतर दुसरे लिंबू हातामध्ये घ्यायचं, कशासाठी करतोय हे बोलायचे, कालभैरव अष्टक म्हणायचं, बाजूला ठेवायचं. असे तुम्हाला 11 लिंबू 11 वेळा हातात घेऊन आपण बोलायचं आहे. ही सेवा घरात कोणीही करू शकतो, मुलगा मुलगी तुम्ही कोणीही करू शकता. पिरियड्स असतील तर करता येणार नाही, सुतक असेल तर ही सेवा करता येणार नाही. तर आता या ठिकाणी काही जण म्हणतील की सगळेच लिंबू एका हातामध्ये घेऊन आपण कालभैरव अष्टक म्हटलं तर चालेल का, तर नाही, तुम्हाला एक एक लिंबू घेऊनच ही सेवा हा उपाय करायचा आहे. तुम्हाला श्रद्धेचा आणि विश्वासाचा रिझल्ट हवा आहे ना, या ठिकाणी तुमच्या विचाराने तुमच्या प्रॉब्लेम्सने मी एवढे त्रस्त झाले ना, थोडं कष्ट तर घ्यावंच लागेल, याचा आपल्याला खूप फायदा होणार आहे. नंतर या सर्व 11 लिंबांची माळ बनवायची. त्यानंतर आपल्याला घराच्या बाजूला जिथे कुठे कालभैरव मंदिर असेल किंवा कालभैरव बाबाचे मंदिर नसेल तर भगवान शिवशंकरांचे मंदिर असेल, आपल्याला तिथे जायचे आहे. आपल्या लिंबाची माळ, एक नारळ, खडीसाखर आणि तुमच्याकडे असतील काळे उडीद थोडेसे घ्यायचे. कालभैरव बाबाच्या मंदिरामध्ये जायचं. सुरुवातीला ज्याच्यासाठी आपण ही सेवा केली म्हणजे एक लिंबू हातामध्ये घेऊन कोणत्या प्रॉब्लेमसाठी तो नारळ हातामध्ये पकडायचा, तो प्रॉब्लेममधून बाहेर येण्यासाठी कळकळीची विनंती म्हणजे तुमच्या अंतकरणापासून असे ते भैरव बाबापर्यंत पोहोचले पाहिजे, एवढी तुम्ही विनंती करायची. कालभैरव बाबा हे वाईट शक्तीचा, वाईट गुणांचा आहे, वाईट बाधांची जीही काही नकारात्मक शक्ती आहे त्या सर्वांचा नाश करणारे म्हणून ओळखले जातात. त्यामुळे अगदी कळकळीने बाबा बाबा म्हणून तुम्ही विनंती करा. तिथे तो नारळ ठेवा, खडी साखर ठेवा, त्यानंतर ते काळे उडीदसुद्धा हातात घ्या, विनंती करा, तिथे ठेवा. त्यानंतर ही लिंबाची माळ हातामध्ये पकडा, म्हणजे सगळं जे आहे ते बोला. मी तुम्हाला पूर्णपणे शरण आलेली आहे, यातून मला फक्त बाबा तुम्हीच बाहेर काढू शकता. माझा मुलगा असेल, नवरा असेल, त्याला योग्य मार्ग दाखवा, याच्यातून बाहेर काढा, सोडा. तुम्ही अगदी म्हणजे तुम्हाला वाटतं ना ते सगळं बोला. आणि तुम्हाला जर तिथे म्हणजे कालभैरव बाबाच्या उद्याचं तिथे कोणी पुजारी वगैरे असेल त्यांनी मार्ग तुमची त्यांना माळ तुमची त्यांना घातली स्वतःहून तर अतिउत्तम, तुमच्या मुलाला वगैरे घालू दिली तर अतिउत्तम, पण नाही जरी दिली तिथे अर्पण करा आणि तिथे एक वेळा कालभैरव अष्टक म्हणा. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर रोज मी अगोदर सांगितल्याप्रमाणे मोहरीच्या तेलाचा दिवा लावून 3 वेळा कमीत कमी 11 वेळा, शक्य झालंच तर 11 वेळेस म्हणा कालभैरव अष्टक म्हणा. तेलासाठी कला कानाला वगैरे उदी अंगाला अंगारा आहे घरामध्ये फुंका. तुम्ही बघा व्यक्तीमध्ये कसा चेंज होतो. तुमच्या आयुष्यामध्ये दुर्भाग्य आहे ना तुमचं सौभाग्यामध्ये बदलेल. आणि जेव्हा आपण सात्विक मार्गाने करतो ना तर ते आपल्या लॉंग लास्टिंग पिढ्यानपिढ्या कामाला येतं. त्यामुळे थोडासा संयम ठेवा, विश्वास ठेवा. कारण मी बघा मला मागच्या आठवड्यामध्ये कमेंट आली की ताई मी 8 दिवस झाले सेवा करते, मला काहीच फरक पडत नाही. अहो तुम्ही दिवस मोजत मोजत सेवा करताय, कोणीतरी सांगितलं बघा बाबा की याच्यातून हे होणार आहे म्हणून सेवा करताय. तुम्ही आयुष्यभर जरी असं केलं तुम्हाला फरक नाही पडणार. तुम्ही विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. तुम्ही ज्या ही देवावर विश्वास श्रद्धा ठेवता, भक्तिभाव ठेवता, त्यांची सेवा करत राहा. एक दिवस तुम्हाला तुमच्या श्रद्धेचे विश्वासाचे नक्की फळ देणार. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम कालभैरवाय नमः नक्की टाईप करा. हर हर महादेव. धन्यवाद.